अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बाळा, आज स्वामी तुझ्याशी थेट बोलणार आहेत. तू आज खूप थकला आहेस ना? मनात सगळं दुःख साठून आहेस ना? आणि कोणासमोर बोलू शकत नाहीस. मग हा संदेश फक्त तुझ्यासाठीच आहे. हो बाळा, खूपच थकलास ना तू? दररोज लोकांसमोर हसण्याचं नाटक करतोस, पण आत कुठेतरी मन मात्र हुंदक्यांनी भरलेलं असतं. जगाला तू मजबूत दिसतोस, खंबीर, न डगमगणारा, पण देवासमोर उभा राहिलास की तो सारा बांध तुटून पडतो आणि अश्रू आपोआप वाहतात. कधी कोणाला सांगता येत नाही तुझा त्रास, कारण सगळे तुला मजबूत समजतात. कधी कुणाला समजतच नाही तुझी वेदना, कारण तुझ्या वेदनांचा आवाज खूपच हळू असतो. आणि मग हळूहळू तू एकटा स्वतःशी लढायला लागतोस, स्वतःला समजवायला लागतोस, स्वतःलाच सावरायला लागतोस. पण बाळा, लक्षात ठेव, तू एकटा नाहीस. तुझे प्रत्येक अश्रू देव मोजतोय, तुझा प्रत्येक संघर्ष तो पाहतोय आणि तू जेवढा तुटतोस तेवढ्याच ताकदीने तो तुला पुन्हा उभं करणार आहे. फक्त थोडंसं अजून सहन कर, कारण तुझी पाठ फार दूर नाही. पण बाळा, आज मी तुला सांगायला आलोय, तुला वाटतं की तू एकटा आहेस, पण तू कधीच एकटा नसतोस. मी तुझ्या बाजूला असतो, तुझ्या प्रत्येक श्वासाजवळ, तुझ्या प्रत्येक अश्रूंजवळ. तुला वाटतं ना, मी रोज प्रार्थना करतो, जप करतो, नवस करतो, तरी दुःख का येतं? पण बाळा, दुःख हे शाप नसतं, ते साधना असते. ते तुला घडवतं, मजबूत करतं आणि योग्य वेळ येईपर्यंत तुला तयार करतं. तुला आठवतंय का बाळा, तेच लोक जे कधीतरी तुझ्या डोळ्यात डोळे घालून म्हणाले होते, तुझ्यात काहीच दम नाही, तू आयुष्यात काहीच करू शकणार नाहीस. त्या शब्दांनी तू कधी आतून तुटलास, कधी रात्री उशावर डोळे लावून झोपलास, पण तरीसुद्धा तू हार मानली नाहीस. आजही तो दिवस लांब नसेल ज्या दिवशी त्याच लोकांसमोर तू एक शब्दही न बोलता फक्त शांतपणे आत्मविश्वासाने उभा राहशील आणि त्या क्षणी तुझे यशच त्यांना सांगेल कोण चुकलं होतं आणि कोण योग्य आणि निडर निघालं. बाळा, तू रोज का हरतोस हे मला माहीत आहे, पण तू रोज उठतोस हेही मला माहीत आहे. तू कधी हार मानत नाहीस, फक्त थोडा थकतोस आणि थकणं चुकीचं नाही. रड, मन मोकळं कर, पण स्वतःला कधी कमी समजू नकोस. आज तू शून्यात उभा असशील, हातात काहीच नसेल, सोबत कोणीच नसेल, डोळ्यांत स्वप्न असतील, तरी लक्षात ठेव, शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद तुझ्या आतच आहे.
लोक तुला आज नगण्य समजतील, तुझी किंमत शून्य लेखतील, तुझ्या प्रयत्नांवर हसतील, पण उद्या ह्याच शून्यातून तुझ्या नावाचा असा उदय होईल की तेच लोक तुझ्या यशाकडे पाहून शांत होतील, लाजिरवाणी शांतता स्वीकारतील. कारण शून्य म्हणजे अंत नसतो, शून्य म्हणजे नव्या सुरुवातीची सर्वात शक्तिशाली जागा असते. बाळा, तुझ्या मनातले प्रश्न मला ऐकू येतात, तुझी गुपित वेदना मला कळते, तुझा न सांगितलेला त्रास माझ्या डोळ्यांत अश्रू भरून उतरतो. तू बोलत नाहीस म्हणून मी तुला विसरलेलो नाही, तू शांत आहेस म्हणून मी दूर गेलेलो नाही. मी शांततेतही तुझ्याच सोबत असतो. आज कोणी तुला समजून घेत नसेल, आज कोणी तुझ्यावर विश्वास ठेवत नसेल, आज सगळं जग जणू तुझ्या विरुद्ध उभं असेल, तरी तू घाबरू नकोस. तुझ्या मागे संपूर्ण विश्व उभं आहे आणि त्याच्या पुढे मी उभा आहे. बाळा, तुझं आयुष्य कठीण चाललं आहे म्हणजे ते चुकीचं चाललंय असं समजू नकोस. कधी कधी देवसुद्धा आपल्या सगळ्यात सुंदर देणग्या उशिरानेच देतो, कारण त्या देण्याआधी तुला मजबूत करणं गरजेचं असते. आज तू सहन करतोस, उद्या तू चमकशील. आज तू झुकतोस, उद्या लोक तुला वाकून नमस्कार करतील. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, तुझं आयुष्य अजून संपलेलं नाही, तुझा संघर्ष अजून व्यर्थ ठरलेला नाही आणि तुझ्या नशिबाचा अंतिम अध्याय अजून कोणी लिहिलेला नाही. मी आहे ना बाळा, तू फक्त चालत राहा, तू फक्त प्रामाणिक राहा, तू फक्त स्वतःवर विश्वास ठेव, बाकी सगळं मी सांभाळून घेईन. तू माझा आहेस आणि माझ्या लेकराला मी कधीही एकटं सोडत नाही. बाळा, आज तुझं मन फार जड आहे ना? मनात हजार प्रश्न, डोळ्यांत दडलेले अश्रू आणि चेहऱ्यावर जबरदस्तीचं हसू. लोक तुला हसताना पाहतात, पण तुला रडताना कुणीच पाहत नाही. लोक तुझं यश पाहतात, पण तुझ्या संघर्षाकडे कुणीच पाहत नाही. तू रोज म्हणतोस सगळं ठीक आहे, पण आतून तू रोज तुटत जातोस. बाळा, तू जितका आतून तुटतोयस तितका तू बाहेरून मजबूत होतोयस. आणि हे जग मजबूत लोकांनाच ओळखतं. माझ्यासाठी तू एक साधारण मनुष्य नाहीस, माझ्यासाठी तू माझं लेकरू आहे. कधी तुला वाटतं ना, मी प्रामाणिक आहे, मी मेहनती आहे, मी कुणाचं वाईट करत नाही, मग माझ्या वाट्याला दुःख का येतं? बाळा, आग सोन्यालाच तापवते, मातीला नाही, कारण तुझ्यात सोन्यासारखी किंमत आहे. आज तू अंधारात चालतोस म्हणून घाबरू नकोस, कारण प्रत्येक अंधाराच्या पलीकडे एक तेजस्वी उजाड असते. तू रात्री उशीर डोके गडून खूप वेळ रडतोस ना, कोणी ऐकणार नाही म्हणून हळूच रडतोस ना, तेव्हा माझी नजर तुझ्या प्रत्येक अश्रूवर असते. तू एक शब्द जरी उच्चारला नसशील तरी तुझा प्रत्येक श्वास माझ्यापर्यंत पोहोचत असतो.
तू रडतोस तेव्हा मी तुझ्या पाठीवर हात ठेवून म्हणत असतो, रड बाळा, मन हलकं कर, पण हार मानू नकोस. आज तुला लोक कमी लेखतात, उपेक्षेने पाहतात, कधी तुझी खिल्ली उडवतात, कधी तुझ्या स्वप्नावर हसतात. पण लक्षात ठेव, जे लोक आज तुझ्यावर हसतात तेच लोक उद्या तुझ्या यशाकडे आश्चर्याने पाहतील. बाळा, अपमान हा पराभव नसतो, तो प्रशिक्षण असतो. ते तुझ्या आत्म्याला मजबूत बनवतो. कधी कधी तू म्हणतोस, आता पुरे झालं, आता नाही जमत. पण बाळा, तू जर आज थांबलास तर उद्याचं तुझं यश कधीच तुझ्यापर्यंत पोहोचणार नाही. यश त्या लोकांनाच मिळतं जे लोक थकून सुद्धा थांबत नाहीत. कधी तुला वाटतं सगळे आयुष्यात पुढे चालले आहेत आणि मीच मात्र मागे पडलोय. पण बाळा, सूर्य सगळ्यांसाठी एकाच वेळी उगवत नाही. कोणी लवकर चमकतं तर कोणी उशिरा. पण जो उशिरा चमकतो तो फार तेजस्वी चमकतो. तुझी वेळ अजून आलेली नाही आणि म्हणूनच तू आज संयम शिकत आहेस. आज संपूर्ण जग तुझ्या विरोधात वाटत असेल. आज तू अगदी एकटाच उभा आहेस असं वाटत असेल. पण बाळा, तू एकटा नाहीस. तुझ्या मागे मी उभा आहे. तू फक्त एक पाऊल टाक, मी तुला 10 पावलं पुढे नेईन. बाळा, तुझा आजचा संघर्ष उद्याचा तुझा अभिमान बनेल. आज तू जे दुःख सहन करतोयस तेच उद्या तुला लोकांसाठी प्रेरणा बनेल. आज तू जिथे हसतोयस, जिथे तुझं मन थकून बसतं, जिथे डोळ्यांत पाणी येतं आणि छातीत अश्रू दाटून येतात, तिथूनच, त्या अंधारातूनच उद्याच्या तुझ्या विजयाची पहिली पायरी सुरू होते. लक्षात ठेव, आजचं अपयश तुझ्या आयुष्याचा शेवट नाही, तर उद्याच्या यशाची सुरुवात आहे. तू थकशील, कधी रडशील, कधी स्वतःवरचा विश्वास डगमगेल, पण त्या प्रत्येक क्षणी मी आहे तुझ्यासोबत. तुला सोडून कुठेही जाणार नाही. आज तुझा हात धरून, उद्या तुझ्या पाठीशी उभा राहून आणि कायम तुझ्या आत्म्याचा आधार बनून फक्त चालत राहा. तुझं नशीब नाही बदलायचं तुला, तुझी दिशा बदलायची आहे. उठ, चाल आणि लक्षात ठेव, स्वामी तुझ्या पाठीशी उभे आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये एकदा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.